मनुस्मृती काय आहे? मनु कोण होता? मनुस्मृतीची पार्श्वभूमी काय आहे? मित्रांनो, मनुस्मृती हा एक प्राचीन ग्रंथ आहे. आज रोजी अस्तित्वात असलेल्या मनुस्मृती या ग्रंथात एकूण 12 अध्याय आहेत. मनुस्मृती कशी निर्माण झाली याची कथा मनुस्मृतीतच आहे. ती कथा अशी आहे. या पृथ्वीवर मानवजात, सृष्टी आणि वर्णव्यवस्था ह्या सर्व गोष्टी ईश्वरानेच निर्माण केल्या. ब्रह्मदेवाने मुखातून ब्राह्मण, बाहूंपासून Kshatriya, मांडीपासून वैश्य व पायापासून शूद्रांची उत्पत्ती केली. ब्रह्माने स्वतःच्या शरीराचे स्त्री आणि पुरुष असे अर्धे अर्धे दोन भाग निर्माण केले आणि त्या स्त्री पुरुषापासून विराट नावाचा पुरुष निर्माण केला आणि या विराट पुरुषापासून मनु नावाचा मुलगा झाला असे मनुस्मृती सांगते. मनुस्मृतीनुसार सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी ब्रह्मदेवाने एक धर्मशास्त्र निर्माण करून दिले आणि मनुने ते मरिची आणि इतर ऋषींना शिकवले आणि भृगुमुनीने ते मनुजवळून पूर्णपणे शिकून घेतले. पुढे ते भृगुमुनीने मनुच्या आदेशानुसार इतर ऋषींना सांगितले. म्हणून मनुस्मृतीच्या प्रत्येक अध्यायाच्या शेवटी इति मानवे धर्मशास्त्रे भृगु प्रोक्तायाम संहितायाम असे वाक्य आहे. भृगुमुनीने सांगितलेल्या याच मनुच्या मानव धर्मशास्त्राला मनुस्मृती असे म्हटले जाते.